गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस जुलै रोजी हजारो भाविकांनी श्री दत्तशिखर व श्री देव देवेश्वर मंदिरात जाऊन भगवान श्री दत्तप्रभूंचे दर्शन व परमपूज्य मधुसूदनजी भारती महाराज आणि मधुकर बाबा शास्त्री कवीश्वर यांचे आशीर्वाद घेतले. गुरुपौर्णिमेला दत्तशिखर संस्थानचे परमपूज्य मधुसूदनजी भारती महाराज यांच्या हस्ते सकाळी सहा वाजता व्यासपूजा आणि श्री दत्तप्रभूंची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. एक हजार आठ महंत मधुसूदन भारती महाराज यांच्या हस्ते सकाळी दत्तात्रय महाराजांना अभिषेक झाला. त्यानंतर सर्व समाधी परिसरामध्ये पूजन करण्यात आले. व्यासपूजा महंत महाराज हे गादीवर बसले असताना पोथी पूजन व वाचन करण्यात आले. पुरोहित्य विलासराव जोशी, रवींद्र जोशी, ऋषिकेश जोशी, विकास जोशी यांनी केले. त्यावेळी सर्व संत पुजारी, मुख्य पुजारी वासुदेव भारती महाराज यांच्या हस्ते सर्व देवतांचे पूजन करण्यात आले. धनराज भारती महाराज, चिंतामण भारती महाराज, वामन भारती, चिरंजीव भारती, शिलानंद भारती महाराज उपस्थित होते. दत्त महाराजची आरती करून सांगता झाली. दत्तगडावर भाविकांची गर्दी झाली होती. यावेळी व्यवस्थापक पवन क्षीरसागर उपस्थित होते. गुरुपौर्णिमेनिमित्त राज्यातील विविध भागातून तसेच शेजारच्या तेलंगणा राज्यातून आलेल्या आनंदमार्गी भक्तांसह दत्त भक्तांनी मंदिरात प्रचंड गर्दी केली होती. यावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा व परमपूज्य मधुसूदनजी भारती महाराज की जय असा जयघोष सुरू असल्याने भक्तिमय वातावरण पसरले होते. महानुभाव पंथीयांचे महास्थान असलेल्या देवदेवेश्वर मंदिराचे महंत परमपूज्य मधुकर बाबा शास्त्री कवीश्वर यांनी सकाळी सात वाजता मंदिरात विडा अवसर केला. त्यानंतर मूर्तींना विशेष मंगल स्नान घालून चंदनाचा लेप उटी चढविण्यात आला. संजय घोगरे, vidarbha news, Mahur.